नाशिकच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने यवतमाळ येथे झालेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन सदर घटनेचा निषेध नोंदविण्यात आला आहे. गणेशवाडी पंचवटी येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकाला अभिवादन करून ज्या सावित्री ज्योतीने ज्ञानगंगा तुमच्या आमच्या घरापर्यंत पोहोचवली व शोषित, पीडित व उपेक्षित घटकांना आधार देण्याचे कार्य केले, त्यांची विटंबना संभाजी ब्रिगेड कदापि सहन करणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम महापुरुषांचे चरित्र बदनाम करून व विटंबना करून काही विशिष्ट प्रवृत्ती जाणीवपूर्वक आमच्या अस्मितेला डिवचण्याचे काम सातत्याने करत आहे. म्हणूनच आमचा ठाम आरोप आहे, ज्यांना संविधान व लोकशाही संपुष्टात आणायची आहे अशी एकाच विचारसरणीची लोक हे कृत्य करत असतात. म्हणूनच हे कृत्य करणाऱ्या हातापेक्षा या मागील मेंदूपेक्षा शोध घेणं सरकारपुढे आव्हान आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शरद अण्णा लबडे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, उपजिल्हा प्रमुख विक्रम गायधनी, जिल्हा सचिव नितीन रोटे पाटील, मंदार धिवरे, विशाल अहिरराव, राकेश जगताप, सागर पाटील, शंकर वाघमारे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.